इंद्रायणी नदीवरील पूल दुर्घटनेत belgaum जिल्ह्यामधील तरुणाचा मृत्यू झाला. आठवडाभरापूर्वी चेतन चावरे पुण्यामध्ये खासगी कंपनीमध्ये रुजू झालेला होता. रविवारी सुट्टीच्या दिवशी मित्रासोबत पर्यटनासाठी गेलेला असताना हा अपघात झाला. सोमवारी सकाळी चेतनच्या मृतदेहावर नसलापूरमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. कुंडमळा येथील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळून झालेल्या दुर्घटनेमध्ये belgaum जिल्ह्यातील नसलापूर येथील युवकाचा मृत्यू झालेला आहे. चेतन चावरे असं त्याचं नाव असून सोमवारी सकाळी त्याच्यावर नसलापूर इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. आठवड्यापूर्वीच belgaum जिल्ह्यातील रायबाग तालुक्यामधून नसलापूर येथील चेतन चावरे हा एक खासगी कंपनीमध्ये नोकरीसाठी पुण्यामध्ये आलेला होता. नेमणूक झाल्यानंतर केवळ 3 दिवस कंपनीमध्ये काम करून रविवारी सुट्टी असल्यानं मित्रांसोबत इंद्रायणी नदीवरील पुलावर तो पर्यटनासाठी गेलेला होता.